अमेरिकेतल्या टेक्नॉलॉजी सेक्टरमधल्या अनेक लहान मोठ्या कंपन्यांनी कर्मचारी कपातीचा धडाका सुरू केला. गेल्या वर्षभरामध्ये फेसबुक, मेटा, ॲमेझॉन आणि ट्विटर यासारख्या आघाडीच्या कंपन्यांनी मोठ्या प्रमाणावर कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलं. अमेरिकेमध्ये आर्थिक मंदीच्या संकटाची चाहूल लागल्यानं या घडामोडी सुरू झाल्या. यामध्ये आता भारतातल्या पेटीएमचा देखील समावेश होतोय. पेटीएमची पॅरेंट कंपनी असलेल्या 197 कम्युनिकेशननं 1000हून अधिक कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलं आहे. हे कर्मचारी कंपनीच्या वेगवेगळ्या युनिटमध्ये काम करत होते. आपल्या इतर व्यवसायावर लक्ष केंद्रित करण्यासाठी कंपनी कॉस्ट कटिंग करत आहे, असं सांगितलं गेलं. कर्मचारी कपातीची ही प्रक्रिया गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार कंपनीनं एकूण कर्मचाऱ्यांपैकी 10% कर्मचाऱ्यांना कामावरून काढण्याचा निर्णय घेतला. याशिवाय कंपनीनं आपल्या स्मॉल तिकीट कन्झ्युमर लेंडिंग आणि बाय now पे लेटरमध्येही बदल केले आहेत. आरबीआयनं अनसिक्युअर्ड लोनच्या बाबतीमध्ये घेतलेल्या नवीन निर्णयाच्या पार्श्वभूमीवर हे बदल केले गेले आहेत. काही काळापूर्वी कंपनीनं सांगितलं होतं की ते आता लहान रकमेची कर्ज देणं बंद करणार आहे. म्हणजे कंपनी आता मोठी कर्ज देण्यावरच भर देणार आहे. नवभारत टाइम्सनं याबाबतचं वृत्त प्रसिद्ध केलं होतं. पेटीएमच्या या निर्णयामुळं अनेकांच्या काळजीमध्ये वाढ झाली. असं मानलं जात आहे की कंपनी लोन सेक्शनमध्ये देखील कर्मचारी कपात करू शकते, कारण आता कर्जाच्या नियमामध्ये बदल करण्यात आला असून त्याचा थेट परिणाम कंपनीच्या व्यवसायावर होणार आहे. सध्या याबाबत कंपनीकडून कोणतेही अधिकृत वक्तव्य आलेलं नाही. माध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार कंपनीनं आतापर्यंत केलेली ही सर्वात मोठी कर्मचारी कपात आहे. स्टार्टअपला फंडिंगची समस्या भेडसावत असताना पेटीएमनं हा निर्णय घेतला. या कंपनीनं 2023च्या पहिल्या 3 माहीत सुमारे 28,000 कर्मचाऱ्यांना कामावरून काढलं. 2022मध्ये हा आकडा 30,000 आणि 2021मध्ये 4,080 होता. पेटीएम आपल्या वेल्थ मॅनेजमेंटसाठी सतत नवनवीन निर्णय घेत आहेत. मागणीमध्ये झालेली घट आणि जागतिक आर्थिक घडामोडीमधल्या बदलामुळं अमेरिकेसह अनेक देशामधल्या कंपन्या अडचणीत आल्या आहेत. याचा सर्वात जास्त फटका IT सेक्टरला बसणार असल्याचा अंदाज तज्ज्ञांनी.